नमस्कार मैत्रिणींनो, मी Sudha Tai, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला साडेतीन हजाराच्या साडीवरचा लग्नासाठी आलेला ब्लाऊज शिवायचा आहे आणि तो ब्लाऊज छत्तीस इंच साईजचा आहे आणि साडीमधील इथे पोपटी कलर साडी आहे, त्यामधील मी हे कपडा डिझाईनसाठी काढून घेतले घेतले आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे मी मापे घ्यायला सुरुवात करते. तर इथे ब्लाऊजची रुंदी आहे साडेदहा, म्हणजे फिटिंग आहे नऊ इंच आणि हा छत्तीस इंच साईजचा ब्लाऊज आहे. आणि इथे ब्लाऊजची उंची आहे चौदा, म्हणजे तेरा आहे, मी एक इंच वाढून घेतले. गळा रुंदी ठेवले सव्वा दोन आणि शोल्डर ठेवले सव्वा पाच आणि मोंडा इथे साडेपाच इंच ठेवले आणि दीड इंचावर नेहमीप्रमाणे गोलाकार देऊन घेतले. तर आता आपल्याला गळ्याची उंची पाहायचं आहे. तर इथे गळ्याची उंची आहे साडेनऊ. तर इथे आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे गळ्याला आणि नंतर आपल्याला आकार टाकायचा आहे. तर इथे आपल्याला आकार वरच्या साईडला मटका आणि खालच्या साईडला पानगळा अशा पद्धतीने गळ्याला आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला खाली पानाचा आकार द्यायचा आहे आणि वर असं मटका टाईप. आणि इथे आपल्याला दीड किंवा दोन इंचाचा अंतर ठेवून पॅच तयार करायचा आहे. तर इथे मी दीड दीड इंचावर खुणा करून घेते आणि बाजूने पण अशा पद्धतीने आपल्याला पानाचा आकार द्यायचा आहे. आता हा गळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि मेन कपडा आपल्याला वेगळं बाजूला ठेवून द्यायचा आहे. तर इथे मी गळा कट करून घेत आहे. तर इथे आपला गळा कट करून झालेला आहे. आता आपल्याला हा अस्तरचा भाग मेन कपड्यावर टाकून घ्यायचा आहे. अगोदर आपल्याला कॅनव्हास पेपरवर गळा टाकायचा आहे. तर इथे मी कॅनव्हास पेपर घेतले आणि आपल्याला इथे एक टाच पिन लावून घ्यायचा आहे आणि या गळ्याला आपल्याला व्यवस्थितपणे आखून घ्यायचं आहे. आणि हा अस्तर आपल्याला वेगळं ठेवायचं आहे आणि इथे पण आपल्याला दीड इंचावर दीड दीड इंचावर आखून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे दोन इंचावर पण गळा आखून घेता येतो पॅच तयार करण्याकरता. तर मी इथे फक्त दीड इंचावर आखून घेत आहे. थोडंसं एक लाईन समोरून घेऊता म्हणजे थोडासा पॅच मोठा होतो. दीडच्या पुढे एक लाईन, आपल्याला जेवढा मोठा हवा आहे तेवढा पॅच तयार करता येतो, त्याकरता आपल्या मनावर आखून घ्यायचं आहे. तर मी इथे दीड इंचाच्या पुढे एक लाईन, दीड इंच आखून घ्यावं म्हणले होते पण मला वाटलं थोडंसं वाढवून घ्यावं. मी अस्तरवर तुम्हाला दीड इंचच दाखवले होते, तर इथे मी थोडं एक लाईन वाढून घेतलेली आहे.
अशा पद्धतीने थोडेसे पेन्सिल पण व्यवस्थितपणे चालत नाही. इथे दीड दीड इंचावर अशा पद्धतीने इंचपट्टी लावून आपल्याला बरोबर आखून घ्यायचं आहे, याच्यात काहीच अवघड नाही. आणि इथे आपल्याला जसा आकार आहे तशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. अगोदर मी इथे डॅश डॅश मध्ये आकार देऊन घेतले आहे. थोडंसं पेन्सिलचा प्रॉब्लेम आहे तर मी इथे तुम्हाला खडूण्याची रेषा ओढून दाखवते, कारण की आपली पेन्सिल अंधक चलत आहे त्यामुळे. तर या पॅचला आपल्याला बरोबर कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी बरोबर अगोदर गळा कट करून घेते कॅनव्हासचा. बाजूचा पण आकार व्यवस्थित आला पाहिजे. इथे अशा पद्धतीने मी कॅनव्हास पेपरला आकार देऊन घेतले. तर हा कॅनव्हास पेपर आपल्याला जो आपला पोपटी कलरचा कपडा साडीतला काढलेला आहे त्या कपड्यावर ठेवून घ्यायचा आहे. तर अगोदर आपण अस्तर जोडून घेऊ. तर इथे आपल्याला मेन कपडा उलट्या साईडकडून टाकून घ्यायचा आहे, सोयशी बाजू खालच्या बाजूने करायचा आहे. आणि इथे आपल्याला काही पलटी करून घ्यायचं नाही, सरळ शिवायचं आहे. तर आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. कोणत्या कोणत्या व्हिडिओमध्ये मी पलटी केलेलं तुम्हाला दाखवते. ह्या व्हिडिओमध्ये कसं एकदम आपल्याला म्हणजे चकली बसल्यासारखं होतं. आपल्याला इथे सरळच अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर आपल्याला बाजूने पण शिलाई करून घ्यायचं आहे आणि ते गळ्याला पण आपल्याला जसा पानाचा आकार आहे तशा पद्धतीने शिलाई करून घ्यायचं आहे. इथे काही आपल्याला सध्या टाचपिना लावायची गरज लागली नाही, कारण की आपल्याला इथे काही पलटी करून घ्यायचं नाही, सरळ शिवून घ्यायचं आहे. त्यामुळे मी इथे काही टाचपिना वापरली नाही. थोडंसं हाताने व्यवस्थित करत शिलाई करायचं आहे, म्हणजे आपल्या गळा गळ्याचा आकार व्यवस्थित दिसतो. आता इथे आपलं पूर्ण अस्तर मेन कपड्याला जोडून झालेलं आहे. तर आता आपल्याला इथे बाजूचा कपडा कट करायचा आहे, म्हणजे जास्तीचा सोडलेला जो असतो तो कट करायचा आहे. आणि हा लग्नासाठी आलेला ब्लाऊज आहे. आता इथे आपला संपूर्ण बाजूचा कपडा कट करून झालेला आहे. तर आता आपल्याला पाठीचे टक्स मारायचे आहेत. तर इथे मी शोल्डर पासून मध्य काढून अशा पद्धतीने चार इंच अंतरावर टक्स मारून घेत आहे. या बाजूने पण तशा पद्धतीने टक्स मारायचा आहे. आणि आपल्याला इथे कमरेला पट्टी पण लावायचं आहे.
तर इथे आपल्याला पट्टीला एकसारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे कमी जास्त व्हायला नको, त्यामुळे मी इथे पट्टी एकसारखी करून घेत आहे. आणि आता त्यावर आपल्याला एक दाबटीप द्यायचं आहे. दाबटीप दिल्यानं काय होतं, आपली पट्टी सरळ आणि व्यवस्थित बसते, त्यामुळे आपल्याला इथं दाबटीप द्यायचं असतं. आणि परत मुदडल्यावर आपल्याला पाच नंबरची शिलाई करायची असते, कारण की इथे हात शिलाई येते, त्यामुळे. परत डबीतून दोरा निघालेला आहे, त्यामुळे शिलाई व्यवस्थित येत नाही. आता इथे आपल्याला कमरेला पट्टी पण लावून झालेली आहे आणि पार्ट पण एकदम तयार झालेला आहे, आकार छान आलेला आहे गळ्याचा. तर आता आपल्याला इथे पॅच तयार करायचा आहे. तर पॅच तयार करण्याकरता आपल्याला हा जो हिरवा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे बरोबर, म्हणजे आपल्याला जेवढा लागतो तेवढाच ठेवून आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला एक शिलाई करून घ्यायचं आहे. अगोदर बसते का बरोबर आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित बसून जाईल. तर आपल्याला इथे एक शिलाई करून घ्यायचं आहे. आणि इथे पण आपल्याला एक दापटीप द्यायचा आहे, म्हणजे हा कपडा व्यवस्थित बसतो, त्यामुळे इथे पण दापटीप द्यायचा आहे. इथे याचे धागे पण निघत आहेत भरपूर. आणि आपल्याला आता हा कॅनव्हास या कपड्याला आपल्याला चिटकावून घ्यायचा आहे. त्याकरता आपल्याला इथे इस्त्री गरम करून घ्यायचा आहे. आपल्याला इथे कॅनव्हास पेपर चिटकवताना हे चमक बाजू खाल्ल्या बाजूने करायचं आहे, म्हणजे हा कप कॅनव्हास बरोबर ह्या कपड्याला चिटकून बसतो. त्यामुळे आता इथे मी इस्त्री गरम करून घेतले. आता आपल्याला कॅनव्हास पेपरला व्यवस्थितपणे चिटकून घ्यायचं आहे. एकदम सोपी आयडिया आहे, म्हणजे तुम्ही जर नवीन शिकत असाल तरी देखील तुम्हाला सहज हा व्हिडिओ बघून डिझाईन बनवता येईल, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. आता आपल्याला इथे व्यवस्थितपणे शिलाई करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला कॅनव्हास पेपर निघणार नाही, त्यामुळे आपल्याला एक शिलाई करायचं आहे.
जसा आकार आहे तशा पद्धतीने व्यवस्थितपणे हळूवारपणे आपल्याला शिलाई करायचं आहे, कारण की जर आपण जर जोरात मशीन पळवलं तर ह्या कॅनव्हास पेपर निघायची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला इथे हळूवारपणे शिलाई करून घ्यायचं आहे. परत दुसऱ्या बाजूने पण आपल्याला शिलाई करायचं आहे. आता इथे आपल्याला बाजूचा कपडा व्यवस्थितपणे जसा आकार आहे तशा पद्धतीने कट करायचा आहे, म्हणजे आकार कमी जास्त व्हायला नको किंवा जायला नको तशा पद्धतीने, कारण की डिझाईनसाठी आकार खूपच महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपल्याला थोडंसं बरोबर करून घ्यायचं आहे. इथे पण बरोबर व्यवस्थितपणे पानाचा आकार आला पाहिजे. तर इथे बाजूने व्यवस्थितपणे कट करून झाला, आता आतमधला आपल्याला कपडा कट करायचा आहे. इथे पानाचा आकार व्यवस्थित आला पाहिजे. थोडंसं कट करताना आकाराची काळजी घेतली पाहिजे, म्हणजे आपला आकार व्यवस्थित आला पाहिजे. तर इथे आपला पॅच आता रेडी झालेला आहे. तर हा पॅच आपल्याला अस्तरच्या बाजूने उलटा टाकून घ्यायचा आहे आणि परत सोयशा बाजूने करायचा आहे. तर इथे मी काय केले, ज्या बाजूने अस्तर लावले त्या बाजूने हे पॅच लावून घेत आहे व्यवस्थितपणे आणि परत आपल्याला इथे पलटी करायचं आहे. आता इथे आपल्याला टाचपिनाचा वापर करावा लागेल, कारण की आपला पॅच हलणार नाही, त्यामुळे मी इथे टाचपिना लावत आहे. अगोदर इथे मध्यभागी जिथे पानाचा आकार आहे तिथे आणि परत या बाजूला जशास तसे ठेवून टाचपिन लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावर बरोबर शिलाई करून घ्यायचं आहे. शिलाई करते वेळेस आपल्याला खाल्ला कपडा आणि कॅनव्हास पेपर बरोबर येत आहे का याकडे लक्ष द्यायचं आहे. आता इथे एका बाजूने आपलं पॅच लावून झालेलं आहे. आता इथे आपल्याला छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने, म्हणजे काय होतं कट्स मारले की गळ्याचा आकार छान दिसतो, त्यामुळे आपल्याला कट्स मारून घ्यायचे आहेत. आणि कट्स मारताना देखील आपल्याला काळजी घ्यायचं आहे, कारण की जे आपली शिलाई केलेली असते त्यावर कातर जाऊ नये म्हणून काळजी घेतली पाहिजे. काय होतं का कित्येक वेळेस या शिलाईवर आपली कातरचा शेंडा जाण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं काळजीने आपल्याला कट्स मारायचे आहेत, म्हणजे परत आपला प्रॉब्लेम होतो ज्यावेळेस आपण पॅच पलटी करतो त्यावेळेस आपल्याला प्रॉब्लेम होतो, आपल्या गळ्याला छिद्र पडण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं कात्रीचा शेंडा सांभाळूनच आपल्याला कट्स मारायचा आहे इथे अशा पद्धतीने. आणि इथे आपल्याला आता पलटून घ्यायचं आहे, म्हणजे हा पॅच आपल्या सोयशा बाजूकडून जातो. अशा पद्धतीने पलटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित करून आपल्याला आपल्याला यावर प्रेस केल्यानं पण इस्त्री मारल्यानं पण चालतं, म्हणजे थोडासा गळ्याचा आकार छान दिसतो, त्यामुळे इस्त्री पण केल्यानं जमतं. आणि आता आपल्याला सोयशा बाजूने शिलाई करून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित करत करत एक शिलाई करायचं आहे. आणि पलटी करताना वेळेस देखील आपल्याला खाल्ला कपडा दिसणार नाही याची काळजी घ्यायचं आहे. इथे पण आपल्याला पानाचा आकार व्यवस्थित दिसला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हाताने व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि इथे या बाजूने पण आपल्याला शिलाई करायचं आहे, म्हणजे आपला पॅच बरोबर चिटकून बसतो. परत थोडेसे आपले जे धागे निघालेले आहेत ते कट करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजू बरोबर दिसत आहे का याची पण काळजी घ्यायची आहे. आणि जिकडे जर कमी जास्त दिसत असेल त्या बाजूने थोडंसं बरोबर करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपल्याला गोल्डन कलरची लेस वापरायची आहे. तर इथे मी गोल्डन कलरची लेस वापरण्याकरता गोल्डन कलरचा दोरा वापरणार आहे, कारण की जर लेस आपली गोल्डन कलरची असली तर आपण लाल कलरचा जर दोरा वापरलो तर पूर्ण ब्लाऊजची फिनिशिंग बिघडून जाते. त्यामुळे आपल्याला गोल्डन कलरचा दोरा लावायचा आहे, म्हणजे लेसवर उमटून दिसत नाही, त्यामुळे मी इथे गोल्डन कलर दोरा घेतले आहे. आता इथे या साईडला मी अगोदर एक बारीक छोटीशी लेस लावून घेत आहे बारीक. लेस लावताना देखील आपल्याला तेवढीच काळजी घेतली पाहिजे, कारण की लेस पण लेसची पण फिनिशिंग छान यायला पाहिजे. आणि या बाजूने आपल्याला म्हणजे पोपटी कलरचा जो पॅच आहे त्या कलरचीच आपल्याला लेस लावायचा आहे, कारण की या बाजूने ही लेस उमटून दिसते, त्यामुळे मी ही लेस घेतली आहे. तुम्हाला तुमच्या मनावर जे लेस वापरा आवडते तेच लेस लावल्याने पण चालते. आणि इथे आपल्याला प्लेट टाकून घ्यायचं आहे, म्हणजे कोपऱ्याचा आपला आकार व्यवस्थित दिसतो, त्यामुळे मी इथे एक प्लेट टाकून घेत आहे. कोपऱ्यावर एक प्लेट टाकायचं आहे.
इथे जे आपली एक पाकळी असते ते आपली म्हणजे शिवताना खाली अडकलेली आहे, त्याकरता आपल्याला लेस पण खूपच काळजीने लावावं लागतं. परत आपल्याला या बाजूने पण एक शिलाई करायचं आहे, कारण की आपली लेस उचकणार नाही, त्यामुळे मी या बाजूने एक शिलाई करून घेत आहे. इथे प्रॉपर असा फिनिशिंग सहित आपला गळा रेडी झालेला आहे. तर आता आपल्याला इथे लावायचे आहेत लटकन. तर इथे लटकन करता मी इथे हाच कपडा वापरत आहे. तर इथे मी अगोदर इथे एक दोन समोसे करून लावणार आहे. म्हणजे काय असतं बघा, हे दोन समोसे लावल्यानं आणखीन इतकी गळ्याची आपली फिनिशिंग छान दिसते, त्यामुळे मी इथे तर हे दोन समोसे आपल्याला इथे ठेवून घ्यायचं आहे, कारण की आपल्या गळ्याची आणखीन थोडी शोभा वाढते, त्यामुळे मी हे दोन बरोबर सेंटरमध्ये पान गळ्याच्या इथे ठेवून घेतले आहे. आणि इथे मी बरोबर ठेवून करून घेत आहे, म्हणजे कमी जास्त व्हायला नको. हे समोसे लावल्याने गळा खूपच छान दिसत आहे. तर आता आपल्याला बनवायचे लटकन. तर इथे मी लटकन दोन कलरचे बनवणार आहे, कारण की हा कपडा आपला उरलेलाच आहे, त्यामुळे मी इथे कसं काटापदराच्या साडीवरचा ब्लाऊज आहे, आणखी म्हणजे लटकन जर आपण छान शिवलो तर आणखी इतकी ब्लाऊजची शोभा वाढते, त्यामुळे. आणि ही साडी पण खूप महागाची आहे, साडेतीन हजाराची साडी आहे, त्यामुळे मी थोडंसं लटकन पण छान करत आहे. आणि तरी पण हा कपडा उरलेलाच आहे इथे, आणि हा पण गळ्याच्या आतमधला कपडा. तर इथे मी गोल्डन कलरची नॉट घेतली आहे आणि अगोदर आपल्याला हिरव्या समोशाला शिलाई करून घ्यायचं आहे.
आणि इथे अशा पद्धतीने हे लाल एक समोसा केलेला आपल्याला लावायचा आहे, म्हणजे एकदम लटकन भारी होतील. आता इथे अशा पद्धतीने आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. लटकन पण आपले एकदम भारी रेडी झालेले आहेत. आता इथे आपल्याला तीन इंच अंतरावर खून करून आपल्याला लटकन लावून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला तीन इंच अंतरावर खून करून आपल्याला लटकन बसवायचे आहेत, म्हणजे खालीवरी व्हायला नको. इथे व्यवस्थितपणे अशा पद्धतीने झटकून घ्यायचं आहे, म्हणजे आपले दोरे धागे सगळे निघून जातील. तर इथे मैत्रिणींनो अशा पद्धतीने हा काठापदराच्या साडीवरचा ब्लाऊज रेडी झालेला आहे डिझाईन सहित. तर ही डिझाईन कशी वाटली ते मला जरूर कमेंटमध्ये कळवा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे सबस्क्राईब केल्यानं का होईल, माझे साधे आणि सोपे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. गळ्याची फिनिशिंग एकदम प्रॉपर पानगळा आलेला आहे.